उन्हाळा सुरू होत आहे आणि घरच्या घरी या कडक उन्हामध्ये बटाट्याचे वेपर्स आणि रव्यापासून बनवलेले सांडगे बनवता येईल आणि ते पण एक दोन वर्ष टिकणारे. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. भरपूर दिवस असे टिकणारे घरच्या घरी बटाट्याचे चिप्स बनवण्यासाठी मी ते अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. तर मी ते बटाटे मोठे घेतलेले आहेत, तर तुम्ही या जागी जे छोटे बटाटे असतात त्यांचा पण वापर करू शकता. तर सर्वात आधी आता आपल्याला याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं आहे आणि या सगळ्या बटाट्याची सगळी साले काढून घ्यायची आहेत. तर मी हे चिप्स बटाट्याची सगळी साले काढून करणार आहे, तर तुम्ही बटाट्याची साले न काढता पण हे चिप्स करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला बटाट्याची सगळी साले काढून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला रव्याचे सांडगे बनवण्यासाठी एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक कप बारीक रवा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक कप पाणी घालायचं आहे आणि आता हा रवा आपल्याला या पाण्यामध्ये पंधरा वीस मिनिटांपर्यंत असाच भिजवून ठेवायचा आहे. तर आता हा रवा भिजेपर्यंत आपण बटाट्याच्या चिप्सची तयारी करूया. तर मी ते बटाट्याचे पण सगळे साले काढून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला परत दोन ग्लास पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर मी ते चिप्स बनवण्याचा साचा घेतलेला आहे. तर आता आपल्याला या साच्यामधून पातळ असे बटाट्याचे चिप्स बनवायचे आहेत. तर अगर तुमच्याकडे बटाट्याचे चिप्स बनवण्याचा साचा या किसणी नसेल तर तुम्ही चाकूने बारीक पातळ असे बटाट्याचे चिप्स पण कट करून बटाट्याचे चिप्स बनवू शकता. तर आता आपल्याला हे बटाट्याचे सगळे चिप्स बनवून घ्यायचे आहेत. तर मी ते बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला हे जे चिप्स आहेत ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर आता मी ते एकदा धुतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि परत यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी घालायचं आहे, नाहीतर हे जे बटाट्याचे चिप्स आहेत ते काळे पडतील. त्यासाठी आपल्याला हे बटाट्याचे चिप्स पाण्यातच ठेवायचे आहेत.
त्यानंतर आता आपल्याला हे चिप्स बॉईल करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडे ठेवायचे आहे आणि यामध्ये आपल्याला दोन कप पाणी घालायचं आहे. तर आपल्याला इथे जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. तर मी इथे अर्धा किलो बटाट्यासाठी फक्त दोन कप पाण्याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही हे चिप्स बनवतेच्या वेळी बटाट्याच्या मानाने इथे पाण्याचा वापर करू शकता. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे मीठ घालायचं आहे. तर आपल्याला हे चिप्स बनवताना इथे मिठाचा जरा जास्तच वापर करायचा आहे, कारण आपण जेव्हा बटाट्याचे चिप्स कडक उन्हामध्ये वाळवतो तेव्हा त्यामधील जे मीठ असते ते फारच कमी होते, उन्हामुळे ते उडून जाते. त्यासाठी आपल्याला हे चिप्स बनवते वेळी थोडा मिठाचा जास्तच वापर करायचा आहे, नाहीतर तुम्ही मीठ आपल्या चवीप्रमाणे पण इथे वापरू शकता. तर प्रत्येक वेळी आपण जेव्हा पण घरच्या घरी बटाट्याचे चिप्स बनवतो तेव्हा ते पांढऱ्याच कलरमध्ये असतात, त्यासाठी मी ते हे बटाट्याचे चिप्स कलरमध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे चिमूटभर हिरवा फूड कलर घेतलेला आहे. तर मी हे चिप्स हिरव्या कलरमध्ये बनवणार आहे. तर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे दुसऱ्या कोणत्याही कलरचा इथे वापर करू शकता. त्यानंतर आता आपल्याला हे जे पाणी आहे ते व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तर या पाण्यामध्ये उकळी आल्यानंतर आता आपल्याला हे जे बटाट्याचे चिप्स आहेत ते सगळे घालायचे आहेत. तर आता आपल्याला हे जे सगळे साहित्य आहे ते व्यवस्थित चमच्याने मिक्स करायचे आहेत आणि हे बटाट्याचे जे चिप्स आहेत ते गरम पाण्यामध्ये आपल्याला दोन तीन मिनिटांपर्यंत वाफवून घ्यायचे आहेत. मग दोन तीन मिनिटांपर्यंत शिजून झाल्यानंतर आता आपल्याला हे जे बटाट्याचे चिप्स आहेत ते चेक करायचे आहेत की शिजलेले आहेत की नाही. त्यानंतर आता आपल्याला हे जे बटाट्याचे चिप्स आहेत ते एका बाउलमध्ये काढायचे आहेत.
आणि आता हे जे उरलेलं पाणी आहे तर ते आपल्याला फेकायचं नाही आहे, तर आपण या पाण्याचा वापर रव्याचे सांडगे बनवण्यासाठी करणार आहे. तर आता इथे हे जे पाणी आहे ते थोडेसे आटलेले आहे, त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये परत एक कप पाणी घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला फ्लेवरसाठी अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. तर मी इथे एक कप बारीक रव्यासाठी दोन कप पाण्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे पाणी आहे ते व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये अगर मीठ कमी पडल्यास तुम्ही याच्यामध्ये आणखीन मिठाचा वापर करू शकता. तर आता इथे हे पाणी व्यवस्थित उकळलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला भिजवलेला सगळा रवा घालायचा आहे आणि चमच्याने आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे, नाहीतर यामध्ये गाठ्या पडतील. त्यासाठी आपल्याला एक एक चमचा घालून याच्यामध्ये व्यवस्थित हे पाणी आणि रवा मिक्स करून घ्यायचा आहे, व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते तीन चार मिनिटांपर्यंत व्यवस्थित घटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे बटाटे शिजवलेल्या पाण्याचाच वापर रव्याचे सांडगे बनवण्यासाठी केलेला आहे, कारण या सांडग्यांना हा जो बटाट्याचा फ्लेवर आहे तो व्यवस्थित लागेल आणि हे जे रव्याचे सांडगे आहेत ते पण अधिक जास्त रुचकर बनतील. तर आता इथे या बॅटरला पण व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि घटसर असे हे झालेले आहे. तर आता इथे तीन चार मिनिट झालेले आहे आणि हे मिश्रण पण व्यवस्थित शिजलेलं आहे आणि घटसर व्यवस्थित झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे सांडगे आहेत ते उन्हामध्ये घालायचे आहेत, तर त्यासाठी मी ते प्लॅस्टिक पेपर घातलेला आहे. तर यावरती आपल्याला हे जे बटाट्याचे चिप्स आहेत ते घालायचे आहेत. तर तुम्ही हे बटाट्याचे चिप्स वाळवण्यासाठी कापडाचा पण वापर करू शकता. तर हे बटाट्याचे चिप्स वर्षभर टिकण्यासाठी आणि व्यवस्थित तळण्यासाठी आपल्याला हे बटाट्याचे चिप्स एकदम कडक उन्हामध्ये वाळवायचे आहेत. तर तुम्ही हे बटाट्याचे चिप्स सकाळी बनवून संध्याकाळपर्यंत कडक उन्हामध्ये वाळवू शकता.
त्यानंतर आता आपल्याला हे जे रव्याचे सांडगे आहेत ते घालायचे आहेत. तर त्यासाठी हे मी बॅटर घेतलेलं आहे. तर आपल्याला प्लास्टिकच्या पेपरवरती आता हे रव्याचे सांडगे घालायचे आहेत. तर मी ते हे जे सांडगे आहेत ते व्यवस्थित गोल आकारमध्ये बनवण्यासाठी इथे काकणाचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने काकणाचा वापर करून आपल्याला हे रव्याचे सांडगे घालायचे आहेत. तर हे रव्याचे सांडगे व्यवस्थित वाळण्यासाठी दोन दिवस लागतील. तर तुम्हाला दोन दिवस हे रव्याचे सांडगे कडक उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने हे सांडगे कडक उन्हामध्ये वाळून डब्यामध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता. तर एक दोन वर्षापर्यंत हे खराब होणार नाहीत. तर आता मी इथे बटाट्याचे चिप्स आणि रव्याचे सांडगे कडक उन्हामध्ये दोन दिवसापर्यंत वाळून घेतलेले आहेत आणि हे व्यवस्थित वाळलेले आहेत. तर हा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मला तुम्हा सर्वांना एकच विनंती करायची आहे. तर अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.